तैवानच्या किनारपट्टीवर सात पॉईंट चार तीव्रतेचा महाशक्तिशाली भूकंप झाला. त्यावेळचे हे दृश्य आपण पाहता. अमेरिकन भूकंपशास्त्र संस्था यू एस जी एसनुसार भूकंपाचा केंद्रबिंदू हुआलियान शहराच्या दक्षिणेस अठरा किलोमीटरवर होता. भूकंपामुळे काही इमारती कोसळल्या तर काहींचं अंशतः नुकसान झालं. काही अर्धवट कोसळलेल्या इमारतीमधून बचावकर्ते लोकांना बाहेर काढत होते. तैवानच्या अधिकाऱ्यांनी किमान सात जणांचा मृत्यू झाल्याचं म्हटलं आहे. भूकंप किनारपट्टीच्या भागात झाल्याने सुरुवातीला सुनामीचा इशारा देण्यात आला होता. पण जपानच्या ओकिनावामध्ये लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. पण नंतर परिस्थिती पाहता सुनामीचा इशारा मागे घेण्यात आला. मात्र या भूकंपामुळे पर्वतीय भागामध्ये भूस्खलन ही पाहायला मिळालं. भूकंप तज्ज्ञांच्या मते हा तैवानला धडकलेला पंचवीस वर्षातला हा सर्वात शक्तिशाली भूकंप आहे. भूकंपरोधक बांधकाम पद्धतीमुळे या भूकंपाची तीव्रता पाहता नुकसान तुलनेने कमी झाल्याचं असं तज्ज्ञ सांगत आहे.